चाळीसगाव येथे एका 7 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना चाळीसगाव जवळील रामवाडीत घडली. विठ्ठल जगताप वय 22 असे आरोपी तरुणाचे नाव आहे. मुलीच्या आजीने दिलेल्या तक्रारीनुसार पीडित मुलगी रस्त्याने जात असताना आरोपीने तिचे तोंड दाबून तिला उचलून एका पडक्या घरात नेले. तेथे तिला ठार मारण्याची धमकी देऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम 140(4) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012चे कलम 8-12 सह अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989चे कलम 3(1) W1, 3(1) W2, 3(2) VA अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अरुण बाविस्कर करत आहे. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.